देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा. वदनी तुझे मंगल नाम, हृदयी अखंडित प्रेम, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा. नामा म्हणे केशव राजा, केला नेम चालवी माझा, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्र समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भज पांडुरंगं. पांडुरंग करू, पांडुरंग करू व्रत वणवण, पांडुरंग करू व्रत वणवण,
पांडुरंग करू, पांडुरंग करू व्रत वणवण, पांडुरंग करू व्रत वणवण, पांडुरंग करू, पांडुरंग करू व्रत मन मन, पांडुरंग करू व्रत मन मन, पांडुरंग करू, पांडुरंग करू व्रत मन मन, पांडुरंग करू व्रत मन मन.
पांडुरंग करू, पांडुरंग करू व्रत वणवण, पांडुरंग करू व्रत वणवण, पांडुरंग करू, पांडुरंग करू व्रत वणवण, पांडुरंग करू व्रत वणवण.
पांडुरंग करू, पांडुरंग करू व्रत मन मन, पांडुरंग करू व्रत मन मन, पांडुरंग करू, पांडुरंग करू व्रत मन मन, पांडुरंग करू व्रत मन मन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपदाने, त्यांच्या कृपदाने
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू. पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते चिवंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी, मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका मस्तक हे पायावरी, यावर करी संतांच्या गुरुक्षेत्र गुरुदेवता गुरुमाता गुरुपिता, जो गुरु पूजे परोता मार्गुणीने विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो, चरण न सोडी सर्वथा आन तुझे पंढरीनाथा. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी ईश्वर चिंतनासाठी निवडलेला अभंग भगवान परमात्माच्या अतिशय जवळचे भक्त संत श्रेष्ठ नामदेवराय, नामदेवरायांचा चार चरणाचा उत्कृष्ट आणि मार्मिक अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
नामदेवराय आजच्या अभंगामध्ये प्रार्थना करता, संकल्प करतात. संकल्प करणारे नामदेवराय, पण ज्याच्या जीवावर करतात तो परमात्मा आहे. तुम्ही आम्ही सगळं काही आयुष्यामध्ये जे काही आहे उलाढाल करतो, प्रपंच करतो, बिझनेस करतो, व्यवहार करतो. निमित्त मात्र आपण असतो, परंतु करणारा मात्र तो असतो. म्हणून नामदेवराय सुद्धा स्वतःच्या मते या ठिकाणी सांगत नाही, जे काही होईल ती पांडुरंगाची इच्छा. तीन चरणामध्ये नामदेवराय तीन प्रकारच्या भक्तीची संकल्पना करतात, संकल्प करतात, प्रार्थना करतात. आणि चौथ्या चरणामध्ये नामदेवराय देवाला विनंती करतात की देवा, तीन चरणामध्ये तीन प्रकारच्या भक्ती मी केल्या, पण या जर चालवायच्या असेल तर याला निमित्त मात्र मी असेल, चालवणारा तू असेल. केला नियम चालवी माझा, नियम माझा आहे, जबाबदारी तुझी आहे, नाही का? नियम माझा आहे, जबाबदारी तुझी आहे. जीवन माझं आहे, चालवण्याची जबाबदारी तुझी आहे. तसं या संपूर्ण सृष्टीचा मालक असणारा परमात्मा, परमात्म्याचा आणि देवा आपल्या नामदेवराचा सख्यत्व भाव होता. देव नामदेवर आपल्या आपल्या नामदेवरायांना आपल्या मनातलं सांगायचे आणि नामदेवराय सुद्धा आपल्या मनातल्या गुजगोष्टी देवाला सांगायचे. एवढा सख्य भाव नामदेवरायांचा आणि देवाचा होता. असा सुंदर परिभाषिकतेचा अभंग आज आपण या ठिकाणी जागृतीच्या एक मागणीच्या दिवशी निवडलेला आहे. कारण या ठिकाणी हा प्रथमच वर्ष आहे, कार्यक्रमाचंही प्रथम वर्ष आहे आणि संस्थेचं उद्घाटनही आहे. त्या निमित्ताने बालसंस्कार शिबिरही आहे. असे अनेक उपक्रम, अनेक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आणि म्हणूनच आज या ठिकाणी आमच्या संस्थेतील विद्यार्थी परमादरणीय परमश्रद्धेय हरिभक्ती परायण युवा कीर्तनकार संत चरित्र कथाकार विकासजी महाराज हापसे, त्याचप्रमाणे आदरणीय त्यांच्या सुविद्य पत्नी आमच्या स्वातीताई हापसे युवा कीर्तनकार, आपल्या गावची मुलगी आहे आणि आदरणीय विकासजी महाराज आपल्या गावचे जावई आहे. नुसते जावई नाही तर लाडके जावई आहेत, कारण तुम्ही सर्व आणि एक पारमार्थिक नातं आहे बरं हे, व्यावहारिक जावयाचं नातं इथं विसरून जायचं. हा आपले जावई आहेत मग त्यांच्या पाया कसं पडायचं, किंवा जावई आहेत मग त्यांच्या पुढं कसं जायचं, हे वेगळं बाजूला आहे. पारमार्थिक नातं हे फार उच्च दर्जाचं वेगळं आहे आणि आपण सर्वजण त्यांच्यासोबत आदरानं व्यवहार करता, आदराने राहता. सर्वांनी भरभरून प्रतिसाद या कार्यक्रमासाठी, या संस्थेच्या उद्घाटन समारंभी असलेल्या कीर्तन महोत्सवासाठी बालसंस्कार शिबिरही पुढे आहे. त्याच्यासाठी सर्वांनी बाहेरच्या लोकांपेक्षाही आपण ग्रामस्थ मंडळींनी सर्वाधिक सहकार्य केलेलं आहे. मग ते अन्नदानाच्या माध्यमातून असेल किंवा सौजन्याच्या माध्यमातून असेल, विविध प्रकारचं आपण सहकार्य या ठिकाणी या कार्यक्रमाला केलं.
आणि माझी तर विनंती असेल सर्वांना, तुम्ही आज ज्या परिस्थितीमध्ये किंवा आज जसे आहात तसे आयुष्यभर संस्था जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत असेच प्रेमाने राहा, हा संकल्प आपल्याला आज करायचा. मानवी जीवन क्षणभंगुर आहे, इतरांचे गुणदोष पाहण्यामध्ये व्यर्थ वेळ घालवण्यापेक्षा प्रत्येक माणूस त्याच्या अंगामध्ये थोडाफार अवगुण आहे, पण ज्याच्याकडे सद्गुण आहे त्याच्याकडे अवगुण आहे, त्याच्यातला अवगुण घेऊ नका. एखादी चूकभूल जरी झाली असेल संस्था चालवत असताना तर समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही सर्व वरिष्ठ मंडळी आहात. कुठलाही नाही का, एक वरिष्ठ माणसाने चार उन्हाळे पानकाळे सोसलेले असतात, त्यांना अनुभव असतो. म्हणून हे एक युवा पिढी आहे, नकळत एखादी चूक घडू शकते. आपण सगळ्यांनी समजूतदारीनं, महाराज तुम्ही असं चुकलात, योग्य नाही, असं चुकू नका बरं, हे योग्य असं म्हणाला तर ठीक आहे. पण काही लोकांचं कसं असतं, चालू काम बंद पाडायचं. परंतु माझी आपल्याकडे पाहिल्यानंतर तर वाटत नाही, आपण सगळेजण भरभरून आयुष्यभर या दोन्ही विकास महाराज असेल, स्वाती असेल, या दोघांनाही आशीर्वाद तर द्यालच, पण सहकार्यही कराल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला साथसंगती करणारे सर्व गुणीजन मंडळी, या परिसरातील असलेले सर्व भजनी मंडळी, आपलेही सहकार्य असू द्या. एकादशीला म्हणा, नाही 15 दिवसाच्या एकादशीला तर महिन्याच्या एकादशीला आपण इथं भजन करत चला. त्या माध्यमातून अजून काहीतरी वेगळं वाटेल. 4 लेडीज येतील, 4 पुरुष येतील, नवीन तरुण पिढी तयार होईल. मगाशीच आमचा विषय झाला की अनेक मुली या ठिकाणी पारायणासाठी बसलेल्या आहेत, अनेक मुलं या ठिकाणी पारायणासाठी बसलेले आहेत. या पारायणाच्या माध्यमातून एक वाणी पवित्र होते आणि अनुभव असा आहे की ज्याच्या हातामध्ये ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ येतो, ज्ञानेश्वरी ग्रंथाचं वाचन ज्याच्या हातून ज्याच्या वाणीद्वारे होतं, पवित्र हरिपाठासारखा नित्यपाठ ज्याच्या वाणीद्वारे होतो, तो मुलगा, ती मुलगी, हा बऱ्याचदा लोक म्हणतात अरे संस्थेमध्ये घातलेला आमचा मुलगा एका वर्षाच्या आत, बरेच सोशल मीडियावर हो म्हणतात की एका वर्षाच्या आत आमच्या संस्थेत कीर्तनकार. कीर्तनकार काय बाजारचा भाजीपाला आहे का एक वर्षाच्या आत कीर्तन करायचं?
त्याच्यासाठी थोडा अभ्यास, थोडी साधना, थोडी तपस्या, तर ही अभ्यास महत्त्वाचा आहे. आणि तो अभ्यास कीर्तन करायचा असेल तर एक वर्षामध्ये होऊ शकत नाही. म्हणून या संस्थेमधून जाणारा विद्यार्थी, येणारा विद्यार्थी नका कीर्तनकार होऊ द्या, नका मृदंग वादक होऊ द्या किंवा नका गायनाचार्य होऊ द्या, पण ज्याने ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथाचं नियम केला, पठण केलं, ज्याने रोज नियमानं हरिपाठ म्हटला, त्याचं आयुष्य मात्र बर्बाद होणार नाही. त्याच्या हातामध्ये दारूची बाटली येणार नाही. कारण त्याची वाणी, आणि वाणी अशी एक साधन आहे. वाणीनं तुम्ही देवाचं चिंतन केलं तर नुसती वाणी पवित्र होत नाही, देह पवित्र होतो. एवढी ताकद आहे वाणीमध्ये. आणि म्हणून त्याच्यासाठी नामस्मरण सांगितलेलं आहे. आपण ते भरपूर केलं. अनेक मुलींनी या ठिकाणी ज्ञानेश्वरी पारायण केलं. तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात, महाराजांचं वाक्य आहे. बऱ्याच लोक म्हणतात की वायरीत उठलेलेच भजनात येतात का? असं नाही. तरुणांनी आलं पाहिजे, तरुण मुलींनी आलं पाहिजे. कारण आज जर बघितलं तर समाजामध्ये काय परिस्थिती घडते तुम्ही सगळे डोळ्याने पाहताय की लहान लहान मुलं तुम्ही पहा, पूर्वीच्या मुलांना एवढं काही ज्ञान नव्हतं. आज आपल्याला जे कळत नाही ते पहिलीच्या मुलाला, म्हणजे पहिली तरी मी जास्त बोलून गेले, पहिलीच्या मुलाला सोशल मीडियाचं, मोबाईलचं सगळं ज्ञान आहे. आपल्याला त्यात काही कळत नाही, एवढं त्याला ज्ञान आहे. पण प्रामाणिकपणे सांगेल, मोबाईल वापरा, ते एक साधन म्हणून वापरा. त्याची काय चूक आहे हो? बरेच लोक मोबाईलला दोष देतात, मोबाईल आला म्हणून जग बिघडलं. काळाची गरज आहे त्या साधनाची. साधनं वाईट आहे असं अजिबात ठरू नका, पण साधनाचा वापर करणारे कसे करतोय आपण? चांगलंही तितकंच आहे. हा, तुम्ही त्याच्यात चांगलं पाहिलं तर चांगलंही ते दाखवतं, आणि तुम्ही त्याच्यामध्ये वाईट पाहिलं तर वाईटही ते दाखवतं. आता याच्यात साधनाचा दोष आहे का? नाही, साधनाचा दोष नाहीये, साधन वापरणाऱ्याचा दोष आहे. मग तुम्ही ते चांगलं वापरा, चांगल्या गोष्टीसाठी हरिपाठ ऐका, त्याच्यावर काकडा ऐका तुम्ही, हा अभ्यासासाठी वापरा. खासकर मुलींना सर्वांना विनंती आहे माझी की आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी खूप त्याग केलेला आहे, खूप समर्पण केलेलं आहे आणि कष्ट केलेलं आहे. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांकडनं, मुलींकडनं अपेक्षा असते की आपल्या मुलांनी चांगलं राहावं, सुसंस्कारी राहावं, शिकावं, एज्युकेटेड व्हावं. त्यांच्या ज्या अपेक्षा असतात त्या अपेक्षेच्या आजकालच्या मुली विचार करत नाही. परंतु याचा कुठेतरी कारण ते एक वय आहे आणि ते वय जर तुम्ही नामस्मरणामध्ये, हरिपाठामध्ये, आता इथे संस्था झालेली आहे, या संस्थेमध्ये रोज शाळा सुटल्यानंतर संध्याकाळी हरिपाठाच्या वेळेला आलात, तुम्ही बसलात, हरिपाठ ऐकला किंवा रोज जरी हरिपाठाला आले, एक व्यसन पडतं माणसाला. आणि तुम्ही पहा, जसं एखाद्या व्यक्तीला दारूचं व्यसन पडतं ना, तसं हरिपाठाचं काकड्याचं व्यसन जर पडलं तर बेचैन होतो माणूस. हे व्यसन पडा आणि हे जर व्यसन लागलं तर दुसरे कुठलेच घाणेरडे विचार मनामध्ये येणार नाही, ताकद येते नामाची. आणि म्हणून असं इथं आपल्याला अधिष्ठान निर्माण झालेलं आहे. येथे भगवंताचे अधिष्ठान असे. या कार्यक्रमासाठी सर्व गुणीजन मंडळी, त्यामध्ये गायनाची साथ करणारे, मृदंगाची साथ करणारे आदरणीय अनिकेतजी महाराज शिंदे.